उद्या काय वाटतं ते होते. सकाळी उठला का नाही, रात्री झोप झाली, रात्री झोपच नीट झाली नाही हो, रात्री झोप नीट झाली नाही म्हणतात. मग का होत नाही? बिंदास्त झोपा की. हे रात्री बारा वाजलं तर ते मोबाईलवरती कुळकुळ कुळकुळ करत बसते, गावाला गुड नाईट म्हणत बसते. का तुझं गाव तुझ्या कोंबडा आहेस तू, तू गुड नाईट म्हणल्याशिवाय झोपत नाही आणि गुड मॉर्निंग म्हणल्याशिवाय उठत नाही म्हणायला. खरंच की अहो, मला ते समजतच नाही या लोकांचं. कोंबडा असल्यासारखे रात्रभर good night good night good night. अरे ती झोपलीत का त्याच्या काळी, तू पड डोळं मिठीव राजा. आणि ते झालं का नाही काहीतरी काढायचं. कुणी सांगितलं, कोणत्या देवाने सांगितलं एवढं तोंड फाटस तोपर्यंत बघ, जांभ्या देणे बघत बस, गप पड की राजा, गप पड, उष्णता पित्त कमी होईल. हे काय नाही, काय गुड नाईट म्हणत का बसतात मला. त्यापेक्षा ते लिंबू पाणी सकाळ सकाळी उठल्यावर प्या, निदान पोट तरी साफ होतील, व्यवस्थित राहाल. ते करत नाहीत कोण. लिंबू पाणी सकाळ सकाळी प्यायचं बरं का. शक्यतो करून लिंबू, ज्यांना आमवाताचा त्रास आहे त्यांनी लिंबू पाणी प्यायचं नाही, गरम पाणी प्यायचं. फक्त दहा मिनिटं चाला, बघा पोट ऑटोमॅटिक निघून जातंय. गरम पाणी प्यायचं, कडक कडक प्यायचं. चहा बंद करा, गरम पाणी प्या, दहा मिनिटं फक्त चाला. पाच मिनिटं फुल स्पीडनं जायचं आणि पाच मिनिटं परत यायचं. दहा मिनिटं फक्त करा बघा. हे कसं असतंय, बऱ्याच माता भगिनी म्हणतात नाही शिजर झालंय, ते वात राहिलाय. बरीच आमचे बांधव म्हणतात की व्यायाम करतो, रोज सकाळी चालायला जातो, रोज सकाळी चालायला जातो तरी पोट कमी होत नाही. तू कानात घालणार खुट्ट्या आणि जरा हे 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 करत जाणार, गप्पा मारत आणि येणार फोनवरती. तू कसं वजन कमी येणार? ज्या कामाला गेले ते काम करावं. चालण्याची पद्धतच माहीत नाही. कॅटवॉक करायचं. कॅटवॉक म्हणजे एका रेषेत पाय टाकत असं चालायचं. नाहीतर आमच्याकडे मी सांगितलं कॅटवॉक करा, आमच्या कोल्हापूरची एक आजी होती मावशी, कॅटवॉक म्हणल्यावर रंकाळ्याला अशी चालाल ती, आणि अशी करत आली माझ्याकडे. मला म्हणली अहो तुम्ही सांगितलं कॅटवॉक करायला, कंबर दुखायली. म्हणलं काय कसं करत होता? तर असं. म्हणलं असं का? म्हणली मांजर चालतंय तसंच नव कॅटवॉक. पाय धरलं तुम्ही, काय करू? तर विनंती करतो बघा, घरगुती उपाय करा. आता बघा हसल्यानंतर मगापासून काय तुमच्या डोक्यात आलं का हो? आलं का काय? बिन मेकअप करता तोंड उमललेली बघा कशी भारी दिसते तिकडनं. मी आलो त्यावेळेस बघितलं का नाही, मला वाटलं आता बहुतेक काहीतरी गंभीर सांगूनच मला जायला लागते वाटते. तर असो चला, तर साध्या साध्या गोष्टी आहेत. तर डोळ्यांची काळजी घ्या. त्याच्यानंतर बघा नाकात हाड वाढलं, पाच रिटा तीन कप पाण्यामध्ये टाकून एक चमचा सुंठ पावडर टाकायची, तीन कप पाणी आटवून आटवून एक कप करायचं, वस्त्रगाळ करायचं, काचेच्याच बॉटलमध्ये स्टोअर करायचं. रात्री झोपताना दोन दोन थेंब नाकात टाकायचं. सात दिवसामध्ये नाकातलं हाड गायब. करून बघा ह्या गोष्टी, पण काचेच्याच बॉटलमध्ये स्टोअर करा बरं का, प्लास्टिकच्या वगैरे नको, कारण ते कसं असते, रिटा असते त्याच्यात, प्लास्टिक त्यात उतरू शकते, म्हणून तुम्ही हे करा. काचेच्या बॉटलमध्ये काय जास्त फरक पडत नाही. आता काचेची बॉटल कुठं मिळेल हे मला विचारू नका, नाही, एक पुण्यावरनं फोन आला, मला म्हणले तर अहो ती काचेची बॉटल कुठं मिळेल हो? मी म्हणलं अहो, माझा काय बाटल्यांचा धंदा का, मी काय बाटल्या गोळा करतो का म्हणलं मी, मला काय माहिती. नाही नाही विचारायचं होतं, ती जी आहे चालेल का? काय सांगू त्याला आता, म्हणलं खळबळ आणि वत आता आणि घे म्हणलं, हे पितोयच म्हणलं आता नाकात घातलं म्हणून काय बदल फरक पडणार आहे, अशी परिस्थिती आहे. म्हणून काचेच्या बॉटल घ्या, खरं ती काचेच्या बॉटलमध्येच ठेवा. तर चला अजून सांगायला म्हटलं दातांची काळजी घ्या. शरीर मजबूत ठेवायचं असेल तर अन्न चावून खाल्लं पाहिजे. पूर्वी माणसं भाकरी चुलीला लावून कडक करून खायची, ताजी भाकरी कडक करून खायची. आता आहे का? आता ते का हो ते दोन पावाच्या मध्ये ठेवून काय काय खात्यात बघा, ते आ करून खात्यात, मगरीसारखं तोंड पसरत्यात, ते करून मऊ मऊ खात्यात. भात मऊ पाहिजे, चपाती जरा कडक, जरा जर समजा चपाती जरा जरी हे झाली मऊ एकदम लुस होटानं तुटली पाहिजे. का दात नाही तुला, खा की चावून, होटानं तुटली पाहिजे म्हणे, अशी चपाती पाहिजे. भाकरी मऊ पाहिजे. अहो जेवढं तुम्ही चावून खाल तेवढं कॅल्शियम बॉडीमध्ये चांगलं होते. लाळ हे खूप मोठं औषध आहे. हे जर समजा आपल्या बॉडीमध्ये गेली, लाळ जर गेली तर गुडघेदुखी कंबरदुखी कायमची गायब होते, हे लक्षात घ्या. लाळीपासूनच कॅल्शियम तयार होतंय हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणून सांगतात ना, एक घास बत्तीस वेळा चावा. तुम्ही चावणार नाही माहिती आहे, पण ते चावायसाठी ना जरा कडक कडक खाल्लं ना, भाकरी कडक करून खाल्ली ना, बत्तीस काय चौसष्ट वेळा चावणार तुम्ही. त्या अन्नामध्ये जर समजा व्यवस्थित लाळ मिक्स झाली, पचनक्रिया व्यवस्थित होते, दुसऱ्या दिवशी विदाऊट प्रेशर पोटात साफ खटाक गोळी घातल्यासारखं. नाहीतर हे पंधरा पंधरा मिनिटं तिथं जाऊन बसते, बाकीच्यांनी काय कुठं जायचं? अहो मोबाईल घेऊन जातात माणसं तिकडं टाइमपासला. पंधरा मिनिटं काय करू म्हणतात. अरे एक मिनिटाचं काम त्याला पंधरा मिनिटं लावतोच राजा, चावून खावा रे, चावून खावा खरंच की नाही. तर पंधरा मिनिटं ते सुट्टी नाही. आणि तिथं गेल्यावर आणि बघत बसायचं, तिथं गेल्यावर स्वागत तोडकरांचं उघडायचं. हम्म आता तिकडे पुण्यापर्यंत वास येतो, पाया पडतो, बंद करा. काय सांगू तुम्हाला, अहो हे असं सगळा कार्यक्रम आहे. तिथं जाऊन स्वागत तोडकरांचं बघा. आता त्यानं तुमच्याकडे बघा, तुम्ही त्यांच्याकडे बघायचं. अहो ते बघण्यापेक्षा ज्या कामाला गेलाय ते करा आणि रिकाम व्हा ना पाठदिशी, ते राहिलं बाजूला, तिथं जायचं. म्हणून चावून अन्न खावा, बघा लगेच कोटा साफ होतोय, कॅल्शियम वाढतंय, गुडघेदुखी कंबरदुखी कमी येते त्याच्यातून. म्हणून व्यवस्थित अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याच्या पद्धतीने खावा. माता भगिनींना विनंती करून सांगतो, संध्याकाळी एवढं शिल्लक राहिलं कुठं ठेवायचं म्हणून आहे असं दाबू नका. नाहीतर काय एवढंच आहे कुठं ठेवायचं म्हणतात बायका, त्यातच काहीतरी घेतात आणि खायला चालू करतात. जात नसलं तरी असं करतात आणि खातात आणि वर भांडी घासायची. अहो काय उपयोग नाही या गोष्टींचा. भुकेपेक्षा दोन घास कमी खावा, वजन कमी राहील. नाहीतर उगाच आपलं ते तसं खाऊनच बायकांची जाडी वाढायला लागलेली आहे, वजन वाढायला लागले. तर हे करतानाच कमी करा, त्यांनाही कमी घाला, आपणही कमी खावा. तर विनंती करतो, तासा दोन तासांनी थोडं थोडं खात चला. संध्याकाळी सात नंतर जेवायचं, सकाळी लवकर. मला म्हणे पहाटे उठून जेव, पण रात्री मात्र तू सात नंतर जेवायचं नाही. म्हणून आज आमची तब्येत ओके आहे. असे तेलाचे ओघळायचे, आम्ही असं पुसत जायचो शाळेला जाताना असं, म्हणून आज केस आहेत आमचे. हल्लीची मम्मी आहे हो, आई नाही आहे. हल्ली मम्मी जन्माला आलेली आहे. आईचं जवळपास कार्यक्रम झालेलाच आहे. हाय का आमची आई एक रप्पाटा लावला का नाही असा इकडला शिंबुडे का दणक्यात इकडं, आणि ते असा पुसायचा आणि त्याच हाताने जेवायचं. जेवायच्या आधी हात धुवायला गेले तर आमची आई म्हणायची, आज जेवल्यावर धुणारच आहेस की, आधी आणि काय धुवायचं आहे म्हणायचे. त्याच हाताने जेवायचं आणि जेवल्यावर हात धुवायचं, असं होतं. आताची मम्मी शाळेला आठवड्याला मुलाला तुमच्या तीन वेगवेगळ्या रंगाचे ड्रेस आहेत, त्यात शाळेत स्कूल बस येतेच आपल्याला न्यायला, शाळेची बस येते. हे काय करते, त्या मुलाला मेकअप करायचा, पावडर बिवडर थापायची, खरं डोक्याला तेल लावायचं नाही. का त्याचा एन ए प्लॉट पडू नये पंचवीसशे, त्याला तेल लावायचं नाही. त्याला म्हणे दोनच मिनिटं आणि पंधरा मिनिटं आपण नटत बसायचं, साडी वगैरे व्यवस्थित आहे का बघायचं, बाळाला असं धरून जायचं आणि त्या बसवाल्याला सांगायचं, दादा हळू न्या, आता त्यानं काय तुला खांद्यावर न्यायचं तुझं बाळ नेत ना, बाकीची नेते त्याबरोबर जाऊ दे की. आमच्या इथं नाही, आमच्या आमच्या लहानपणी कसं असायचं, तंबूची पिशवी अशी इकडे पोतं बसायला, शाळेला मुलं निघाली की त्यात ढकलायचं, त्या लाटेतनं शाळेत, शाळा सुटली की टाण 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 घंटा वाजली की त्या लाटेतनं घरात, दप्तर दारातनंच फेकायचं नाही वाड्याला, आणि त्याच्यानंतर बागेत खेळायला. आता आहे का, बाळ घरात आलं, मम्मी आणायला जातेच, बाळाला काय करते, अपार्टमेंटच्या त्या तेवढ्याच चौकात खेळायला सोडायचं, बबू पडशील बबू पडशील, बबू पडलं एवढं जरी लागलं बबूला तुमच्या की बबू दवाखान्यात, त्याचं प्लास्टरमध्ये पाय, पंधरा दिवस शाळेला सुट्टी. का तुमचं बबू हुशार होईल, का त्याला एवढं कमजोर करता? आमचं गुडघे फुटायचं, त्याच्यावर माती लावायची, आई मारल म्हणून आणि न लंगडता जायचं मुद्दा म्हणून असं करत, हा मातीनं ते मुजवून टाकायचं आणि जायचं घरला. हे खरंय का खोटं आहे सांगा? हा हा आईला कळलं तर आईचा ठोका वेगळा नाही, आमच्या बाळाचा ठोका वेगळा, सुट्टीच नाही, मारायला सुट्टी नाही, म्हणून आम्ही कठीण आहे. आता मारेन हो मी, मारेन हो, असं मारेन हो कुठलं वॉर्निंग कुठलं आलं, ठोकाच डायरेक्ट, असं गारकन फिरून पडायचं. तीन ड्रेस आठवड्याला नव्हते, म्हणून लक्षात घ्या, बबूचा पाय प्लास्टरमध्ये आणि बबू कमजोर. अहो त्याला जंगलातला वाघ करा, हो सर्कशीतला वाघ करून ठेवलाय तुम्ही, ट्रेनिंग देता तुम्ही त्याला, हे शिक, एवढे मार्क पाहिजेत तेवढे मार्क पाहिजेत. अहो नाही मार्क पडले तर चालतील, त्याचं शरीर मजबूत करा.